सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
येत्या दोन हजार चोवीस पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक घातलेल्या कोकण पदवीधर मतदारसंघात निरंजन डावखरे यांना निवडून दिल्यापासून पदवीधरांचे व नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांमध्ये व पदवीधरांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाची लाट कोसळली आहे. म्हणून पदवीधर मतदारसंघात निरंजन डावखरे ऐवजी दुसऱ्या स्थानिक उमेदवाराला संधी द्यावी अशी नागरिकांची व पदवीधरांची मागणी वाढली आहे. तसेच केंद्रात व राज्यात सरकार असताना सुद्धा नागरिकांची व पदवीधरांची कुठलीही समस्या सोडवण्यास निरंजन डावखरे अपयशी ठरलेले आहेत. म्हणून निरंजन डावखरे यांना पदवीधर मतदारसंघात नापसंती दर्शविली जात आहे. पदवीधर मतदारसंघात नवीन उमेदवाराच्या अपेक्षेत नागरिक मोठ्या प्रमाणात अपेक्षित आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.